नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आजची माझी रेसिपी आहे मोड आल्या मटकीची भेळ. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन चम्मच ऑइल घेतलेले आहे. त्यामध्ये कढीपत्ता, जिरा, एक कांदा आणि अर्धा टोमॅटो याला छानपैकी असे होऊ द्यायचे आहे. आणि त्यामध्ये एक चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक चम्मच मिरची पावडर घालून मी याला छानपैकी होऊ देणार आहे. आणि इथे मी कोंब आलेली मटकी घेतलेली आहे, हे मी यामध्ये घालून छान प्रकारे फ्राय करून घेणार आहे. हे फक्त 2 ते 3 मिनिटात तयार होते. याला फक्त मी 2 ते 3 मिनिटं तयार होण्यासाठी ठेवणार आहे. बघा, तयार झालेली आहे, छान प्रकारे तयार झालेली आहे मटकी. आता मी हे सर्व करून घेणार आहे. त्यामध्ये मी फरसाण टाकते, टमाटर आणि थोडा कांदा. आणि फक्त एक चम्मच दही घालते आणि त्यावर थोडा कोथिंबीर टाकते. ही बघा, आपली मटकी भेळ रेडी झालेली आहे. माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.